आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
आरआरसीच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यातील तीन कारखान्यांवर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. आरसीसीच्या अंतर्गत विश्वास सहकारी साखर कारखाना चिखली, दालमिया शुगर कोकरूड यांच्यावर आरसीसीच्या अंतर्गत नोटिसा बजावल्या. जप्तीची कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल पथकाला अटकाव केला, त्यामुळे उर्वरित कारवाई सोमवारी होणार आहे. महांकाली कवठे महांकाळ, वसंतदादा आणि केन ॲग्रो कडेगाव यांच्यावर सोमवारी कारवाई होणार आहे. हक्काचा नव्हे कामाचा माणूस, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योगपती, सर्वसामान्यांचे धडाडीचे नेतृत्व माननीय आनंद डावरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी महापौर किशोरदादा जामदार, बाजार समिती सभापती दिनकर पाटील, पंचायत समिती काँग्रेस पक्षाचे गटनेते अनिल आमटवणे, सलगरे सरपंच तानाजी पाटील, आर आर पाटील आणि वसंतराव गायकवाड.